तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता मस्तपैकी काय तर थंडगार खाण्यासाठी करणार आहे. तर आपल्यापाशी होतं बघा खरबूज, हे खरबूज. तर ह्या खरबुजाचं मी काय केले, वरचं एवढा तुकडा कापून काढला आणि त्याच्या आतला गर जे असते का ते असा मोकळा केला. म्हणजे आता आपली आईस्क्रीम जी आहे ती ह्या खरबुजाची असणार आहे. तर थंडगार आईस्क्रीम खाण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि तुम्ही पण ट्राय करावं लागेल, मग तुम्हाला पण थंडगार आईस्क्रीम खायला भेटेल. तर चला आपण बनवूया. आता मी ह्यातला गर काढून घेतला आहे. आता ते आपल्याला मिक्सरमधनं काढायचं आहे. त्याच्यात काय काय टाकून
आता कुशा नटतच येते बघ पळतच.
तुम्ही बघत राहा.
मम्मा आईस्क्रीम केलं म्हणून.
खुशाला खुशाला नाही, प्रत्येकालाच गार आईस्क्रीम खायला खूप आवडतं.
त्याला लय आवडतं.
मग आपण घरी बनवलेली टेस्ट हातानं बनवून खाणार ते तर लयच वेगळं असते. तर चला आपण बनवून घेऊया. तर इथं घेतले बघा मस्तपैकी मी काय काय टाकून ह्याच्यात. आता आपण ह्याला बारीक करून घेऊया. आता आपलं इथं वाटून झालं आहे बघा. काय खरबुजाचं स्लाइस केलेलं ते वाटून थोडंसं दूध टाकून वाटले आणि साखर पण टाकली. तुम्हाला काय व्हिडिओ दाखवलं नव्हतं टाकलेलं, तर आता सांगितलं. आणि इथं आता दूध घेतलं आणि ही आपली पावडर घेतली आहे बघा, आईस्क्रीमची पावडर. तर चला आपण आता ह्याच्यात दूध मिसळून ह्याला एकजीव करून घेऊया. आपली आईस्क्रीमची पावडर होती, ह्याच्यात टाकून दुधात मिक्स केली बघा. आणि आता आपण हे वाटलेलं खरबुजाचं ह्याच्यात टाकून घेऊया. आता हे सगळं मिश्रण एकजीव केलं आहे बघा. आता आपण हे खरबूज तयार केलं होतं का त्याच्यात वतूया आणि उरलेलं अजून कुठल्या तर भांड्यात टाकूया, म्हणजे खायला होईल छान असं. तर काय इथं भरून घेतलं बघा मी मस्तपैकी. पूर्ण टरबूज पण एक भरलं आणि एका पेल्यात पण भरलं. आता हे टरबूजाला असं झाकण लावूया आणि मस्तपैकी गार व्हायला ठेवूया. तर बघा मी इथं पेल्यातलं ग्लासात ओतून कुल्फीसाठी आपलं कांडे टाकून ठेवलं बघा मस्तपैकी. आता ह्याला 4-5 तास फ्रीजमध्ये ठेवूया गार व्हायला. तर झालं बघा एकदाच आईस्क्रीम घट्टच्या घट. आज काय लाईट गेली नाही, आता हे चिटकून बसलं की र. तर चला आपण हे काढून घेऊया. तर आणलं बघा आम्ही मस्तपैकी इथं. आता ह्याला खरबूज कापल्यागत कापणार आहे मी आणि ह्या ह्या पोरींला देणार आहे खायला.
आणि वरचं काढते, निघत नाही.
निघत नाही, थांब जरा, दम धरा लगन.
निघत नाही.
तर बघा कसं आहे खरबूज आहे का, कोणाला वाटेल का आईस्क्रीम आहे म्हणून. ही इथं आईस्क्रीम आहे आणि हे खरबूज आहे. आम्ही काय केलं तर तुम्ही व्हिडिओत बघितलंच असेल, खरबुजामध्ये त्याच्यातलं गर काढून ह्याच्यात आईस्क्रीम बनवून भरलं होतं. थांबा थांबा थांबा, अजून कापायचं आहे, थांबा. आहे का कसं करते ती.
आता थांब. तर बघा, ह्यांना आता मस्तपैकी फोडी दिली त्या कापून. तर खरबूज खाल्ल्यागत खावा गे खरबुजाच्या फोडी. धरा खरबुजाचं आईस्क्रीम. खुशा, तुला पण दिले ना? खुशान केलं चालू. इथं मला पण घेतले. आतमध्ये आत्या बसले, त्या आत्याला पण दिले. होय, आतमध्ये जरा लाईट बंद आहे, त्यामुळे दिसत नाही, म्हणून आम्ही बाहेर येऊन बसलो. तर बघा, हे अर्धं राहिले, आता पप्पाला देऊया हं, थोड्या वेळानं. पप्पा काही घरी नाही तर आल्या आत्या. चांगलं झालं ना? खरबूज खाताव का आईस्क्रीम?
खरबूज खाते.
आहे का तो आईस्क्रीम खाताव?
खरबूज सारखंच आहे गं हे.
हे मला पण घेतले, आत्याला पण दिले आणि आम्ही पण खायला लागलो मस्तपैकी या उन्हाळ्याचं थंडगार आईस्क्रीम खायला.
आल्यावर व्हिडिओ करता.
व्हिडिओ.
पप्पाचा वेगळा.
नको, आता एवढंच बाद झाला व्हिडिओ. चला, आमचा आईस्क्रीम आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. Tata, bye bye.
आणि Recipe आवडली तर सांगा.
Tata, bye bye.